परिसराभ्यास भाग एक, इयत्ता पाचवी. आपली पृथ्वी, आपली सूर्यमाला. रात्रीच्या निरभ्र आकाशात दिसणाऱ्या चांदण्या पृथ्वीपासून खूप दूरच्या अंतरावर असतात. आकाशातील सर्व वस्तूंना खगोलीय वस्तू असे म्हणतात. तारे. काही चांदण्या मोठ्या तर काही लहान दिसतात. यातील लुकलुकणाऱ्या चांदण्यांना तारे म्हणतात. आपला सूर्य हाही एक तारा आहे. ग्रह. काही चांदण्या मोठ्या तर काही लहान दिसतात. यातील न लुकलुकणाऱ्या चांदण्यांना ग्रह म्हणतात. आपली पृथ्वी ही एक ग्रह आहे. तारे स्वयंप्रकाशित असतात, म्हणजे त्यांना स्वतःचा प्रकाश असतो. ग्रह परप्रकाशित असतात, म्हणजे त्यांना स्वतःचा प्रकाश नसतो. ग्रहांना ताऱ्यांकडून प्रकाश मिळतो. सूर्यमाला. सूर्य हा तारा व त्याच्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना एकत्रितपणे सूर्यमाला असे म्हणतात. सूर्यमालेत उपग्रह, लघुग्रह व बटुग्रह यांचाही समावेश होतो. पृथ्वी. आपली पृथ्वी हा देखील एक ग्रह आहे. पृथ्वीला सूर्यापासून प्रकाश मिळतो. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्याला परिवलन असे म्हणतात. पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याला परिभ्रमण असे म्हणतात. आठ ग्रह. आपल्या सूर्यमालेत बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस व नेपच्यून असे आठ ग्रह आहेत. कक्षा. प्रत्येक ग्रहाच्या सूर्याभोवती परिभ्रमण करण्याच्या मार्गाला त्या त्या ग्रहाची कक्षा म्हणतात.
उपग्रह. ग्रहांभोवती परिभ्रमण करणाऱ्या खगोलीय वस्तूंना उपग्रह असे म्हणतात. उपग्रहांना देखील सूर्यापासून प्रकाश मिळतो. चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. इतरही बहुतेक ग्रहांना उपग्रह आहेत. बटुग्रह. प्लुटो या खगोलीय वस्तूला बटुग्रह असे म्हणतात. बटुग्रहांना स्वतःची कक्षा असून ते सूर्याभोवती स्वतंत्रपणे प्रदक्षिणा घालतात. लघुग्रह. मंगळ व गुरु या ग्रहांच्या दरम्यान असणाऱ्या पट्ट्यातील खगोलीय वस्तूंना लघुग्रह म्हणतात. लघुग्रह देखील सूर्याभोवती स्वतंत्रपणे प्रदक्षिणा करतात. चंद्र सूर्यापेक्षा खूप लहान आहे, परंतु तो पृथ्वीच्या सर्वात जवळ आहे, म्हणून तो आकाराने सूर्यापेक्षा मोठा दिसतो. गुरुत्वाकर्षण. खगोलीय वस्तू एकमेकांना स्वतःकडे खेचतात, या आकर्षणाला गुरुत्वाकर्षण शक्ती असे म्हणतात. एक, सूर्याची ग्रहांवर असणारी गुरुत्वाकर्षण शक्ती. दोन, ग्रहांची सूर्यापासून दूर जाण्याची प्रवृत्ती. या कारणांमुळे ग्रह सूर्याभोवती ठराविक अंतरावरून आणि ठराविक कक्षेत परिभ्रमण करीत असतात. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामुळे पृथ्वीवरील सर्व वस्तू पृथ्वीवरच राहतात. एक, झाडावरून गळलेली पाने, फुले, फळे. दोन, डोंगरावरून सुटे झालेले खडक. तीन, आकाशातून येणारा पाऊस. या सर्व गोष्टी गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे जमिनीवरच येऊन पडतात. अवकाश. ग्रह, तारे यांमधील असणारी रिकामी जागा म्हणजे अवकाश किंवा अंतराळ होय. अवकाश प्रक्षेपण तंत्र. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीच्या विरुद्ध दिशेने जास्त प्रमाणातील शक्ती वापरून अवकाशात एखादी वस्तू पाठवण्यासाठी अवकाश प्रक्षेपण तंत्र वापरतात. भारतीय अवकाश मोहीम. भारतीय अवकाश संशोधन संस्थेने चंद्र व मंगळ यांच्या सखोल अभ्यासासाठी मानवविरहित याने प्रक्षेपित केली आहेत. भारतीय अवकाश संशोधन संस्थेने बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी चंद्रावर मानवविरहित यान सोडले होते. ही मोहीम चांद्रयान एक या नावाने ओळखली जाते.
भारतीय अवकाश संशोधन संस्थेचे पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी मंगळाच्या दिशेने मंगलयान झेपावले आणि चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी मंगळाच्या कक्षेत प्रस्थापित झाले. मंगळयान हा उपक्रम MOM M O M Mars orbit mission या नावाने प्रसिद्ध आहे. हे आहे मंगळयानाने काढलेले भारतीय प्रदेशाचे छायाचित्र. अग्निबाण. फटाक्यांच्या रॉकेटमध्ये विस्फोटक पदार्थ ठासून भरलेले असतात. ते पेटवल्यावर खूप ऊर्जा निर्माण होते व त्या ऊर्जेने ते रॉकेट उंच उडते. हेच तत्व अग्निबाणात असते. अग्निबाण. शक्तिशाली अग्निबाणाचा वापर करून हजारो टन वजनाच्या अवकाशयानाचे प्रक्षेपण केले जाते. निरनिराळ्या देशांनी शेकडो अवकाशयाने अंतराळात पाठविली आहेत. भारत अवकाश प्रक्षेपण तंत्रज्ञानाच्या विकासासाठी प्रसिद्ध आहे. नुकतेच भारताने पंधरा फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी एकशे चार कृत्रिम उपग्रह अवकाशात यशस्वीरित्या सोडले. काही अवकाशयाने कायमच अंतराळात राहतात, काही पृथ्वीवर परत येतात, तर काही दुसऱ्या ग्रहांवर किंवा उपग्रहांवर उतरवली जातात. अवकाशयानातून मोहिमेवर जाणाऱ्या वैज्ञानिकांना अंतराळवीर म्हणतात. अवकाशात जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर राकेश शर्मा हे आहेत. राकेश शर्मा, कल्पना चावला, सुनीता विल्यम्स हे आहेत भारतीय अंतराळवीर. कल्पना चावला व सुनीता विल्यम्स या भारतीय वंशाच्या अंतराळवीर आहेत. त्यांनी नासा या अमेरिकन अंतराळ संशोधन संस्थेसाठी काम केले. कृत्रिम उपग्रह. पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेत स्थापित केलेले कृत्रिम उपग्रह अनेक वर्षांपर्यंत पृथ्वीभोवती फिरत ठेवता येतात. कृत्रिम उपग्रहांचा उपयोग. कृत्रिम उपग्रहांच्या साहाय्याने शेती, पर्यावरणाचे निरीक्षण, हवामान अंदाज, नकाशे तयार करणे, पृथ्वीवरील पाणी व खनिज संपत्तीचा शोध घेणे, संदेशवहन करणे अशी कामे साध्य होतात.